मला वाटत नाही.
एक काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, कुठून आलेले आहात तुम्ही?
हा. मी परळवरनं, रमाकांत केरू नवरत.
तुमचं नाव काय? अच्छा, तुम्ही
मी परळवरनं आलेला. अजय चौधरी आमदार आहेत आमचे, नगरसेविका श्रद्धा जाधव त्या साईडच्या आम्ही एरियातून आलेलो.
हां हां
पहिले वामनराव महाडिक प्रिन्सिपल, वामनराव महाडिक.
आज हो बरोबर. आज आज तुम्ही इथे सहभागी झालेले आहात, नेमकं काय कारण आहे?
कारण हे वोट चोरी आहे आणि हे प्रकरण थांबलं पाहिजे. ब्लॅक पेपरवर सगळं घ्यायचं, निवडणूक आयोगाला हे कळून चुकलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही सत्तेसाठीच आम्ही लढतोय, आम्ही सत्तेसाठी चालू आहे, लोकांच्या सत्तेसाठी लढतोय.
हो हो हो. पण इथपर्यंत येण्यासाठी कसे आलात तुम्ही? ट्रेनने आलात, कसे आलात?
मी ट्रेनने आलो, ट्रेनने आलो. आमचे मंडळी आहेत सगळे, आग- मागे पुढे गेलेले आहेत सगळे, शिवसैनिक आहेत सगळे.
हां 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 हम्म, हम्म.
आणि आणि लास्टपर्यंत आम्ही शिवसैनिक म्हणून राहणार.
बरोबर. पण एवढा त्रास होत असेल, पायात चप्पल देखील नाहीये आपल्याला पण.
नाही काय नाही, अरे लोक आपल्यासाठी एवढे त्रास घ्यायचे, मग आपण बी त्यांच्यासाठी घ्यायला पाहिजे ना. निवडणूक आयोगाला हे समजायला पाहिजे हे की आपण ब्लड पेपरवर घ्यायलाच पाहिजे.
हम्म, हम्म.
तो समजेल ना मग खरं काय खोटं काय ते सगळं समजेल ना.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हां ते
पण मला मलाही सांगा, एकूण ज्या त्यादिवशी Raj Thackeray, त्याच्या आधी Uddhav Thackeray यांनी, आदित्य ठाकरे यांनी देखील अनेक घोळ मांडलेले होते.
हा.
काय वाटतं, तुम्ही देखील मतदान केलं होतं का? आणि त्याच्यामध्ये हम्म.
आम्ही केलेलं आहे मतदान, आम्ही केलेलं आहे. पहिला ब्लड पेपरवरच केलेलं आहे मतदान.
हम्म, हम्म.
आणि आता हे मशीन हे मशीन कुणालाही वोटिंग करतात, मग कुठे.
जे तर काही.